नमस्कार श्रोते हो. वय हे तसं कोणालाही थांबवता येणारी गोष्ट नाही. चोरट्या पावलाने आपलं वय वाढतच असतं, पण जोपर्यंत आपल्याला काही शारीरिक लक्षणं दिसत नाहीत तोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही. आणि जेव्हा अशी काही छोटी मोठी शारीरिक लक्षणं आपल्याला दिसायला लागतात, ज्यावरून आपलं वय व्हायला लागलं हे लक्षात येतं, तेव्हा स्त्री थोडी मनानं विचलित होते आणि त्यावेळी ती अनेक उपाय करून त्याला रोखण्याचा प्रयत्न करू लागते. पण असं असलं तरी आपली जी भारतीय स्त्री आहे तिच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात आणि ती एकाच गोष्टीला धरून नाही बसू शकत. तिला कुठेतरी पुढे जाऊन ह्या गोष्टी सगळ्याचा कंटाळा येतो आणि तिचे उपाय करत असते वेगवेगळे, त्याचाही तिला कधीतरी कंटाळा येतो. आणि थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं तर मरू दे तिकडं ते दिसणं मेलं म्हणून ते सगळं सोडून देते. आणि अशीच आपली वयाबद्दल एका फेजमधून जाणाऱ्या ते स्त्रीची मनोवृत्ती किंवा मनोदशा एका कवितेतून मी व्यक्त करायचा प्रयत्न केलेला आहे, ज्या कवितेचं शीर्षक आहे चाळीशी नंतर. वाढणारं वय सांगून टाकलं गालावरच्या सुरकुत्याने. वाढणारं वय सांगून टाकलं गालावरच्या सुरकुत्यानी. लेप लावूनही वय लपलं का ही शंकाच सतत मनी. लेप लावूनही वय लपलं का ही शंकाच सतत मनी. पांढऱ्या झालेल्या केसांची संख्या लागली ना वाढू. पांढऱ्या झालेल्या केसांचीही संख्या लागली ना वाढू. पुन्हा मन हेलकावलं काय बरं करू. पुन्हा मन हेलकावलं काय बरं करू. चाळीशी नंतरच्या त्या साऱ्याच भानगडी बघता बघता झाल्या सुरू. चाळीशी नंतरच्या त्या साऱ्याच भानगडी बघता बघता झाल्या सुरू. मनाचं तर असं झालं मी हे करू का ते करू. मनाचं तर असं झालं मी हे करू का ते करू. तेवढ्यातच चाळीशीतली चाळीशी सुद्धा डोळ्यावर आली. तेवढ्यातच चाळीशीतली चाळीशी सुद्धा डोळ्यावर आली. पण घालत नाही माणसात मी, मी म्हातारी थोडी ना झाली. पण घालत नाही माणसात मी, मी म्हातारी थोडी ना झाली. कसलं ते एक अवघडच वळण आलं बरं. कसलं ते एक अवघडच वळण आलं बरं. कपाट सारं क्रीमनी आणि केसाच्या कलरनीच भरून गेलं. कपाट सारं क्रीमनी आणि केसाच्या कलरनीच भरून गेलं.
यूट्यूबवरचे बरेच व्हिडिओ लगबगीनं घेतले पाहून. यूट्यूबवरचे बरेच व्हिडिओ लगबगीनं घेतले पाहून. कमी वय दिसावं म्हणून कपडे पण तसलेच आले न घेऊन. कमी वय दिसावं म्हणून कपडे पण तसलेच आले न घेऊन. पण तरी मनात शंका हो, हे कपडे मला शोभतील का? पण तरी मनात शंका हो, हे कपडे मला शोभतील का? तोंडावर नाही हसले तरी लोक पाठीमागे हसतील का? तोंडावर नाही हसले तरी लोक पाठीमागे हसतील का? मनात मात्र हे सारं ओझं वाढतच गेलं. मनात मात्र हे सारं ओझं वाढतच गेलं. म्हणून काल जाऊन तेवढं वजनसुद्धा केलं. म्हणून काल जाऊन तेवढं वजनसुद्धा केलं. पण आता सारंच पाणी जणू डोक्यावरून गेलं. पण आता सारंच पाणी जणू डोक्यावरून गेलं. हे सगळं नकोसच आणि नको नकोच झालं. हे सगळं नकोसच आणि नको नकोच झालं. शेवटी एवढंच मात्र समजलं, शेवटी एवढं मात्र समजलं, स्वतःला आहे तसं स्वीकारलेलं बरं. शेवटी एवढं मात्र समजलं, स्वतःला आहे तसं स्वीकारलेलं बरं. लपून कुठं लपतंय होय हो आपलं वय असलेलं खरं. लपून कुठं लपतंय होय हो आपलं वय असलेलं खरं. धन्यवाद श्रोते हो.